लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
विवाहाचे आमिष दाखवून युवतीवर बलात्कार केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला आहे. इम्रान अल्लाबक्ष विजापुरे, वय 24, राहणार सुतारमळा असे संशयिताचे नाव आहे. याबाबत पीडित मुलीने तक्रार दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, विवाहाचे आमिष दाखवत नोव्हेंबर 2023 ते मे 2024 या कालावधीत संशयिताने पीडित युवतीशी इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवत बलात्कार केल्याची फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करीत आहेत.